नमस्कार मित्रांनो, दुपारचे 12 वाजत आहे. आज 19 june. आता लगेच दुपारी आणि दुपारनंतर महाराष्ट्राच्या बऱ्याच जिल्ह्यांमध्ये वातावरणात बदल होऊन काही ठिकाणी जोरदार वाऱ्यासह पावसाची शक्यता आहे. त्याचबरोबर मित्रांनो, आता लगेच दुपारनंतर कोकण विभागालगतचा भाग, नाशिक विभाग, नगर तसेच पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर या पट्ट्यामध्ये बहुतांश भागामध्ये जोरदार वारे बघायला मिळतील. वाऱ्याचा वेग ताशी 20 ते 30 किलोमीटर या दरम्यान राहण्याची शक्यता आहे. त्यामुळे मित्रांनो, संध्याकाळपर्यंत या वाऱ्याचा वेग कमी होण्याची शक्यता आहे. त्यामुळे काही ठिकाणी पावसाला पोषक वातावरण निर्माण होऊन काही भागांमध्ये मध्यम तर काही ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज आहे. विजांच्या कडकडाटासह ढगांच्या गडगडाटासह पावसाची शक्यता आहे. छोटीशी अपडेट आहे मित्रांनो, आता लगेच दुपारनंतर रात्रीपर्यंत महाराष्ट्रात कोणत्या जिल्ह्यांमध्ये कसे वातावरण राहील, कोणत्या भागांमध्ये आता लगेच दुपारनंतर पावसाची शक्यता आहे, कोणत्या जिल्ह्यांमध्ये रात्रीपर्यंत पाऊस वाढण्याची शक्यता आहे, कोणत्या भागांमध्ये रात्री मध्यरात्री हलका मध्यम पाऊस आपल्याला बघायला मिळू शकतो. एकदम थोडक्यात आणि कमी वेळात अपडेट आपण देण्याचा प्रयत्न करू. व्हिडिओ नक्कीच कुठेही स्किप न करता पूर्ण बघा. पुढे जाण्यापूर्वी विनंती करेल, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तर मित्रांनो, उत्तर कोकण तसेच नाशिक विभाग, नाशिक, अहमदनगर तसेच उत्तर महाराष्ट्र, नंदुरबार, धुळे, जळगाव विखुरलेल्या स्वरूपात पावसाचे वातावरण बघायला मिळेल. तुरळक भागामध्ये किंवा ठिकठिकाणी हलक्या ते मध्यम पावसाची शक्यता आहे. दुपारच्या वेळी बऱ्याच भागांमध्ये या पट्ट्यामध्ये जोरदार वारे बघायला मिळतील. वाऱ्याचा वेग दुपारनंतर काही भागामध्ये कमी होण्याची शक्यता आहे. ज्या भागामध्ये वाऱ्याचा वेग कमी होईल त्या भागामध्ये पावसाचा अंदाज असणार आहे. हलका ते मध्यम पाऊस बघायला मिळेल. जोरदार पावसाचा अंदाज कमी आहे, शक्यता जोरदार पावसाची कमी आहे. कोकण विभागामध्ये मुंबई, पालघर, ठाणे, रायगड, रत्नागिरी या भागामध्ये बऱ्याच ठिकाणी विखुरलेल्या स्वरूपात पावसाचे वातावरण आहे. घाटमाथ्याच्या ठिकाणी मध्यम पावसाची शक्यता, इतरत्र हलक्या पावसाचा अंदाज आहे. अहिल्यानगरमध्ये आसपासच्या परिसरामध्ये हलक्या ते मध्यम पावसाची शक्यता आहे. दुपारनंतर संध्याकाळपर्यंत हळूहळू पावसासाठी पोषक वातावरण निर्माण होईल. दुपारच्या वेळी जोरदार वारे असल्यामुळे पावसाचं वातावरण नसणार आहे, परंतु दुपारनंतर बऱ्याच ठिकाणी पावसाला पोषक वातावरण हळूहळू आपल्याला निर्माण होताना बघायला मिळेल. संध्याकाळपर्यंत बऱ्याच ठिकाणी हलक्या ते मध्यम पावसाची शक्यता आहे. विखुरलेल्या स्वरूपात पावसाचे वातावरण असल्यामुळे सर्वत्र पाऊस नाही, ठिकठिकाणी पावसाची शक्यता. पुणे विभागामध्ये दौंड, बारामती, फलटण वगैरे या परिसरामध्ये पाऊस बघायला मिळू शकतो. ठिकठिकाणी मध्यम तर काही भागामध्ये जोरदार पाऊस देखील बघायला मिळू शकतो. हेच वातावरण जे आहे ते दुपारनंतर बनणार आहे. संध्याकाळपर्यंत हेच वातावरण पूर्वेकडे सरकून इंदापूर, करमाळा, जामखेड या परिसरात देखील ठिकठिकाणी हलका ते मध्यम पाऊस होण्याची शक्यता आहे. ज्या भागांमध्ये संध्याकाळपर्यंत सुद्धा वाऱ्याचा वेग कायम राहील, वाऱ्याचा वेग ताशी 20 ते 25 या दरम्यान राहील, त्या भागामध्ये पावसाचा अंदाज कमी असणार आहे. कारण की जे काही बाष्पयुक्त वातावरण बनणार आहे हे वातावरण वाऱ्याच्या वेगामुळे पूर्वेकडे वाहून जाण्याची शक्यता आहे. मराठवाड्यात बऱ्याच ठिकाणी पावसाचा अंदाज आहे. त्यामध्ये श्री छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, हिंगोली, बीड, नांदेड, लातूर, धाराशिव संध्याकाळपर्यंत हळूहळू वातावरणात बदल बघायला मिळेल. त्यामध्ये छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, हिंगोली या परिसरामध्ये ठिकठिकाणी हलक्या ते मध्यम पावसाची शक्यता आहे. उत्तर परिसर कन्नड, सिल्लोड, चिखली या परिसरात देखील ठिकठिकाणी हलक्या ते मध्यम पावसाची शक्यता. बीड, माजलगाव, पारली, केज, सैलू या भागांमध्ये देखील हलका ते मध्यम पाऊस बघायला मिळेल. विखुरलेल्या स्वरूपात वातावरण असणार आहे, त्यामुळे ठिकठिकाणी पावसाची शक्यता आहे. नांदेड, लातूर, धाराशिव संध्याकाळपर्यंत तुरळक भागामध्ये या परिसरामध्ये हलक्या मध्यम पावसाची शक्यता आहे. सर्वत्र पाऊस नाही.
रात्रीपर्यंत नागपूर विभागात देखील मित्रांनो पावसाचा अंदाज आहे. रात्रीपर्यंत इकडचं जे वातावरण आहे, नाशिक विभाग तसेच मराठवाडा, पुणे विभाग, सांगली, सातारा, कोल्हापूर, सोलापूर हे वातावरण मोकळं होण्याची शक्यता, एकदम तुरळक भागामध्ये पावसाचा अंदाज रात्रीपर्यंत या परिसरामध्ये असणार आहे. परंतु नागपूर विभागामध्ये बऱ्याच ठिकाणी पावसाला पोषक वातावरण काही परिसरामध्ये, जसं की आपण स्क्रीनवर बघू शकता चंद्रपूर, गडचिरोलीच्या परिसरामध्ये, ताडोबा, देसाईगंज, उमरेड या भागांमध्ये बघायला मिळू शकते. या परिसरामध्ये रात्रीपर्यंत पावसाचा अंदाज आहे. नागपूर, वर्धा, भंडारा, गोंदिया या परिसरामध्ये तुरळक भागामध्ये पावसाचा अंदाज आहे. अमरावती भागामध्ये अमरावती, अकोला, बुलढाणा, वाशिम, यवतमाळ या भागांमध्ये देखील तुरळक भागामध्ये पावसाचा अंदाज आहे. सर्वत्र पाऊस नाही, पावसाचा जोर आहे तो कमी प्रमाणात आहे. रात्रीपर्यंत मित्रांनो मध्यरात्रीपर्यंत नागपूर विभागामध्ये दक्षिण भाग, चंद्रपूर, गडचिरोली काही ठिकाणी पावसाचा अंदाज आहे. अमरावती विभागामध्ये तुरळक ठिकाणी आहे. नाशिक विभाग, नगर, सोलापूर, सांगली, सातारा या परिसरामध्ये, उत्तर महाराष्ट्र, नंदुरबार, धुळे, जळगाव रात्रीनंतर बहुतांश भागामध्ये मोकळं वातावरण होण्याची शक्यता आहे. रात्रीपर्यंत तुरळक ठिकाणी पाऊस होऊ शकतो. पावसाचा जोर आजही बहुतांश भागामध्ये राज्यामध्ये कमी राहण्याची शक्यता. ही होती आजची दुपारनंतरची महत्त्वाची अपडेट. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.